हॅलो, तर तुम्ही आहात आत्ता सेटवर. Lagnanantar Hoilach Prem या सेटवर आहे, पण आज आहे स्पेशल कार्यक्रम, कारण की तिथे आम्ही आलोय. इथे महासंगीत किंवा आमच्या दोन्ही सिरियलचे एकत्र असा एपिसोड शूट होतोय आणि संगीतचा कार्यक्रम आहे. मी, अस्मिता, प्रिया आणि कल्पना अशा आम्ही आहोत आणि आम्ही खूप धमाल करतोय, खूप गप्पा मारतोय, खूप मस्ती करतोय आणि त्या कलाकारांबरोबर पण खूप मस्ती करतोय. पण आत्ता आम्ही रेडी होतोय कारण महासंगीत आहे, जे संगीताचा कार्यक्रम आहे. कोण कोण परफॉर्म करणार आहे हे तुम्हाला आता कल्पनाताई सांगेल.
मी आणि प्रताप आहोतच आणि बाकी आता अर्जुन आणि तन्वी आहेत का काय, आपण ते गुलदस्ता ठेवूया आपण ते.
काय आहे हा?
आमच्या अस्मिताला नाही नाचता, आम्ही नाचवणार आहोत तिला. हां, त्याच्यानंतर मला वाटतं त्यांच्याकडनं हां आमचा अश्विन नाचणार आहे, चैतन्य नाचणार आहे.
अश्विन आहे, चैतन्य आहे.
आणि त्यांच्या साईडनी पण बरेच जण नाचणार आहे आता त्या सिरियलमधले पण ते बघण्यासाठी तुम्हाला पूर्ण एपिसोड बघायला लागणार आहे, कारण की हा 3 तासाचा मोठा एपिसोड असणार आहे आणि त्याच्यामध्ये खूप गोष्टी घडणार आहेत. सो वेगवेगळी लोकं आहेत, आम्ही आहोत आणि ॲक्च्युली आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत, कारण की असा 2 सिरियलचा महासंगम पहिल्यांदा घडतोय आमच्याबरोबर तरी, त्यामुळे आम्हाला खूप धमाल येते आणि ॲक्च्युली हे वेगळ्या लोकेशनवर आहे, त्यामुळे <laughs> आम्हाला आणखीन जास्त छान वाटतंय, कारण की मढमध्ये आम्ही शूट करतो जिथे आमचा सेट आहे, तर इथे येऊन आम्हाला खूप मजा येते.
आता आम्ही नाशिकला आलोय खरं तर, तसं बघायला गेलं तर. सो नाशिकला येऊन आता संगीताचा कार्यक्रम काय रंगणार आहे ते तुम्हाला कळेलच, आणि आम्ही इथे का आलोय, आम्हाला कुणी बोलवलंय हेही तुम्हाला सगळं कळणार आहे.
पण तन्वी मनातल्या मनात आजीला thanks म्हणत असेल ना, कारण आजीमुळे सगळं हे घडतंय.
हो, म्हणजे मी म्हटलंच आहे मालिकेत की आजी मला अचानक आवडायला लागली आहे.
नाही नाही, पण बघितलं तर फक्त आजी एक बहाणा आहे, सगळं घडवलंच तूच.
हा.
तिने मला फूस लावली, मग मी या दोघींना फूस लावली आणि मग आजीने स्वतःला फूस लावून वचन घेतलंय.
तिने स्वतःनीच हे करून घेतले, मग फसवून सगळं.
त्यामुळे हा सगळा सोहळा फक्त एका बाईमुळे घडतो, ती बाई म्हणजे ही जी बसली आहे. काय म्हणशील आजी याबद्दल, काय सांगशील?
या सगळ्यांना माझ्या नावावरती पावत्या फाडतायत. खरं तर मी काही केलं नाही, मी इतकी इनोसंट आहे. पण काय सांगू आता, खरोखरच मी आजारी पडले, खरोखरच मी वचन मागितलं, कारण माझी ह्या तन्वीवरती प्रेम आहे. मी हिच्या आईला वचन दिलेलं आहे की मी तुझ्या मुलीशीच माझ्या मुलाचं लग्न, नातवाचं लग्न करीन म्हणून. मग इतकं जर मी वचनाला जागणारी आहे, माझा नातू जागणारा आहे, तर हे साहजिकच आहे ना. पण ह्या दोघी तिघी जणी आहेत ना, ह्या फार मला छळतात हो.
तुझा फायदा घेतो ना आम्ही?
अगदी फायदा घेतात माझा. म्हणजे माझ्या स्वभावाचा इतका फायदा आणखीन कुणीही घेतला नसेल इतका ह्या पोरी फायदा घेतात.
पण ती ही तन्वी आहे हे ह्याच्यावर तुला पूर्ण विश्वास आहे ना?
हो, म्हणजे काय, नक्कीच आहेत.
नाही, कारण की खूप प्रेक्षकांचं म्हणणं असतं, अरे प्रिया तन्वी नाहीये, याबद्दल तुझं काय मत आहे? तर
नाही, पण मला माहितीच नाहीये ना ही प्रिया तन्वी नाहीये ती. ही प्रिया तन्वीच आहे माझ्या दृष्टीने.
सेम, आमच्यासाठी प्रिया हीच तन्वी आहे.
आणि मालिका संपेपर्यंत हेच लक्षात ठेव की मी कोण आहे, मी तन्वी आहे.
Thank you so much.